ज्याच्या एका झलकसाठी लाखो चाहते जीव ओवाळून टाकतात, अशा गोविंदाला उद्धव ठाकरेंमुळे 20 मिनिट हॉटेलबाहेर थांबावं लागलं. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली. पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे जात नाही तोवर गोविंदाला हॉटेलच्या आडोशालाच उभं करावं लागलं. शेवटी उद्धव ठाकरे बाहेर पडल्याचा अंदाज घेऊन गोविंदाला आपल्या रूममध्ये जावं लागलं. बॉलिवूडच्या राजाबाबूने नुकताच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदेंच्या शिवसेनेचा govinda स्टार प्रचारक म्हणून काम पाहतोय. govindaही कधी राजकीय मंचावरून थिरकतोय तर कधी मराठीतून भाषणं जोडतोय.
सफलता ही शेवटी तुमच्या कर्तृत्वावरच असते. आई पायी प्रार्थना आहे की जे काही विचार करून आलो आहे तसंच ते तसं व्हावं.
पण शिवसेना शिंदे गटाच्या याच स्टार प्रचारकाची भेट आज उद्धव ठाकरे यांच्याशी झाली. त्याचं झालं असं की govinda हा छत्रपती संभाजीनगर येथे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारासाठी दाखल झाला. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी गोविंदाची सोय छत्रपती संभाजीनगरच्या हॉटेल रामामध्ये केली. याच हॉटेलमध्ये उद्धव ठाकरे देखील थांबले होते. विशेष म्हणजे दोघांचेही रूम हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावर आहेत. दुपारी govinda प्रचारासाठी हॉटेलमधून बाहेर पडला आणि पुन्हा 2:45च्या सुमारास तो हॉटेलच्या गेटवर पोहोचला. नेमकं याच वेळी उद्धव ठाकरेंची जालन्याच्या सभेला जाण्यासाठीची तयारी सुरू झाली. उद्धव ठाकरे आणि त्यांचा ताफा हॉटेलच्या बाहेर येतोय हे शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना कळलं आणि एकच धावपळ उडाली. शेवटी त्यांनी गोविंदाला हॉटेलच्या एका आडोशाला उभं केलं, पण उद्धव ठाकरे हे काही केल्या लवकर हॉटेलच्या बाहेर पडले नाहीत. शेवटी 20 मिनिट वाट पाहून govinda हॉटेलमध्ये दाखल झाला. हॉटेलमध्ये येऊनही govinda रूममध्ये न जाता थेट रेस्टॉरंटमध्ये गेला. तिथेही गोविंदाने 15-20 मिनिट वाट पाहिली आणि मग त्याच्यानंतर उद्धव ठाकरे हे रूममधून बाहेर पडण्याचा अंदाज घेऊन govinda आपल्या खोलीत दाखल झाला. विशेष म्हणजे ही सगळी नाट्यमय घडामोड पत्रकार, पोलीस आणि हॉटेलमधील कर्मचाऱ्यांच्या समोर घडल्यामुळे चर्चांना उधाण आलं. छत्रपती संभाजीनगरवरून माधव सावरगावेसह bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.